श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1499व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण एकादशी, रविवार, दिनांक 2 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर 104, दिनांक 5/4/1991. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. प्रश्न आहे, हर्षल ग्रहाचा मानवी जीवनावर काही परिणाम होतो का? या प्रश्नाचा खुलासा करताना उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, दुसरा एक भक्त आहे. त्याचे वडील सरकारी अधिकारी होते. आईचे समाजात मोठे नाव आहे. मुलगा दिसायला चांगला आहे. सरकारी संस्थेमध्ये कायमची नोकरी आहे. महिना 3-3.5 हजार पगार आहे. परंतु त्याचं लग्न होत नाही. वडिलांनी त्याच्या मुलाची पत्रिका दाखवली व विचारलं की मुलासाठी चांगल्या मुली सांगून येत नाहीत, बुटक्या, रंगाने काळ्या किंवा स्थूल अशाच मुली सांगून येतात. मुलगा यातून कोणालाही पसंत करीत नाही. अनेक प्रयत्न करून पाहिले, परंतु मुलाचे लग्न काही जमत नाही. असे करता करता मुलाचे वय आता 42 झाले. काय करावे? मी त्या मुलाची कुंडली तपासली तेव्हा लक्षात आलं की त्याच्या सप्तमात हर्षल आहे. मी खुलासा केला की हा ग्रह कधीही सुख देऊ देणार नाही. चांगल्या मुली सांगून येणारच नाहीत आणि इतकेही करून जर सक्तीने लग्न केले तर त्याचे वैवाहिक जीवन सुखी होणार नाही, सारखे खटके उडतील. तेव्हा आता तुम्ही त्याच्या लग्नाचा नाद सोडा. बाहेरगावची एक मुलगी आहे. ती दिसायला सुंदर आहे, सडपातळ आहे, बुद्धिवान आहे, चांगल्या पगाराची सरकारी नोकरी आहे. ती हुशार असल्यामुळे सरकारतर्फे व बाहेर परदेशातही तिचा सन्मान झालेला आहे. या मुलीचे लग्नच होत नाही. तिने सांगितले की तिने अनेक मोठमोठ्या ज्योतिषांना पत्रिका दाखवली. त्यांनी प्रत्येक वेळेला सांगितले की काही काळ अमुक ग्रह खराब आहे, ते बदलले की लग्न होणार, तुम्ही प्रयत्न करीत राहा. शेवटी कंटाळून ती कुंडली घेऊन माझ्याकडे आली. मी तपासली तेव्हा लक्षात आले की तिच्या सप्तमातच हर्षल आहे. मी तिला स्पष्ट सांगितले की तुमचे लग्नच होणार नाही.
बाहेर ज्योतिषांना हे बारकावे माहीत नसतात. ते कधीही गिऱ्हाईकाला स्पष्ट कल्पना देत नाहीत. अमुक ग्रह बदलेपर्यंत वर्ष 2 वर्ष काढा असा खोटा आशावाद दाखवून प्रत्येक वेळेला स्वतःची फी मात्र घेत राहतात. तिला माझं म्हणणं पटलं. शेवटी तिने विचारलं की उर्वरित जीवन कसे जगावे. मी खुलासा केला की आता माझ्याकडे पाहून गुरुसेवेत व देवांच्या सेवेत दिवस काढावेत. 35 वर्षांचा एक इंजिनियर माझ्याकडे आला व त्याने समस्या मांडली की तो एका मोठ्या फॅक्टरीत नोकरीला आहे. पगारही चांगला आहे. 2 लग्ने केलीत. दोन्ही वेळेला पत्नीशी पटले नाही. दोन्ही सोडून गेल्या. अजून त्याचे वय झालेले नाही, परंतु असे का होते हे काही त्याच्या लक्षात येत नाही. मी त्याची कुंडली तपासली तेव्हा लक्षात आलं की ह्यालाही हर्षल ग्रहाचा त्रास आहे. मी त्याला स्पष्ट कल्पना दिली की ह्या ग्रहाच्या त्रासामुळे तुम्हाला वैवाहिक सुख मिळणार नाही. आता लग्न होणं शक्य नाही. याला उपाय एकच की रोज दर्शनाला येत जा व देवसेवा करीत राहावे. देवाला केव्हा दया येईल ते सांगता येणार नाही. जर त्यांना दया आली तर ते केव्हा काय देऊन जातील हे सांगता येत नाही. चिकाटी मात्र पाहिजे. नगरच्या एका भक्ताला पत्रिका पाहून खुलासा केला होता की तुझ्या कुंडलीत सप्तमात हर्षल आहे, लग्न करू नकोस आणि लग्न केले तर तू सुखी होणार नाहीस. त्याने माझे ऐकले नाही. आई वडिलांच्या दबावाखाली त्याने लग्न केले. आता रोज त्याचे व त्याच्या बायकोचे भांडण होते. शिवाय बायकोचे व आईचे पटत नाही. तो निराश होऊन माझ्याकडे आला व विचारलं की आता काय करावे. मी त्याला मागची आठवण करून दिली की तुला लग्न न करण्याचा मी सल्ला दिला होता, परंतु त्यावेळी तू ऐकलं नाहीस. आता तुला त्रास भोगल्याशिवाय पर्याय नाही. नामस्मरण करीत जा, म्हणजे त्रासाची तीव्रता कमी होईल. याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नाही. बाहेरगावच्या एका सुशिक्षित गृहस्थाने त्याच्या मुलाचे लग्न करायचे नक्की केले. घरातल्या सगळ्यांना मुलगी पसंत पडली. फक्त माझी संमती घ्यायची बाकी होती. मुलीची पत्रिका दाखवली व मला विचारले. मी कुंडली तपासली तेव्हा लक्षात आले की मुलीच्या लग्न घरातच हर्षल आहे. मी स्पष्ट शब्दात सांगितलं की ह्या मुलीशी लग्न नक्की करू नका, मुलाचे जीवन सुखी होणार नाही. त्यांनी खुलासा केला की मुलगी शिकलेली आहे, बुद्धिमान आहे, दिसायलाही सुस्वरूप आहे. सध्या मुलगा मोठ्या फॅक्टरीत नोकरीला आहे. शिवाय मुलगीही लग्नानंतर नोकरी करणार आहे. बाहेरगावी राहायला ती तयार आहे. मी त्यांना खुलासा केला की आमच्या शास्त्रापुढे सौंदर्यवान व देखणेपणा वगैरे शब्द लक्षात घेतले जात नाहीत.
फक्त सत्य काय आहे तेवढे स्पष्ट व परखड भाषेत सांगणे आमचे काम आहे. एवढं ऐकूनही जर तुम्ही त्या मुलीशी लग्न केले तर आज त्रास झाला नाही तर पुढील 1-2 वर्षात त्रास होईल. कुंडलीतले ग्रह स्वतःचे गुणधर्म दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. नेहमी दर्शनाला येणाऱ्या एका मुलीने मला पत्रिका न दाखवता भावनावश होऊन एका सरकारी नोकरी करणाऱ्या मुलाशी लग्न केले. पुढे वर्षभरात मुलीला त्रास होऊ लागला. नवरा वेड्यासारखा वागू लागला. नोकरीवर न जाता काही कारण नसताना महिना 15 दिवस घरीच राहू लागला. ती मुलगी त्रासली व शेवटी तिच्या नवऱ्याची पत्रिका घेऊन ती माझ्याकडे आली. मी जेव्हा पत्रिका तपासली तेव्हा लक्षात आले की मुलाला हर्षलचा त्रास आहे. मी त्या मुलीला मार्गदर्शन करताना सांगितले की गुजरातमध्ये पोरबंदरजवळ हर्षला देवीचे मंदिर आहे. जर जमले तर तुम्ही दोघं जाऊन दर्शन घेऊन या व तिथे काहीतरी सेवा करा. तिथे गेल्यानंतर कमीत कमी एक श्रीफळ व 1.25 रुपया दक्षिणा ठेवा व देवींना विनंती करा की जर त्रास कमी झाला तर अमुक सेवा करीन असे कबूल करा. तिथे जाऊन दर्शन घेऊन आल्यानंतर मुलाचा वेडसरपणा कमी झाला व 3 दिवसांनी स्वतःहून शहाण्यासारखा नोकरीवर रुजू झाला. ज्या ज्या लोकांना हर्षल ग्रहाचा त्रास आहे त्या सर्व लोकांना मी सल्ला देतो की एकदा तिथे जाऊन या, तिथे काहीतरी अर्पण करा, देवीला संतुष्ट करा, चांगला परिणाम नक्की होईल. हे जगदंबेचे एक रूप आहे. कार्यकारणास्तव तिने निरनिराळ्या ठिकाणी व निरनिराळ्या काळामध्ये अनेक रूपे घेतलेली आहेत. त्यापैकीच हर्षला देवीचे एक रूप आहे. त्या रूपात तिथे जाऊन तिला संतुष्ट करावे लागते. परंतु आजकालच्या सुशिक्षित व शिकलेल्या पिढीला हे पटत नाही. तिथे जायचा कंटाळा करतात व विनाकारण त्रास सहन करीत बसतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणांच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.